मावळ लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचा उमेदवार जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जाहीर सभेमध्ये sanjog waghere हेच त्यांचे उमेदवार असतील असं सांगितल्यानंतर आज sanjog waghere यांनी प्रचार करण्यास सुरुवात केलेली आहे. आपल्या खरं तर तुमचं आजपर्यंत जे नाव आहे ते चर्चेत होतं आणि पक्षप्रवेश केल्यानंतर त्याला दुजोरा मिळाला आणि आज तुमचं जे नाव आहे उमेदवारीसाठी ते स्पष्ट सांगितलेलं आहे. काय सांगाल?
नाही, याच्यामध्ये काल उद्धव साहेबांनी उरणच्या सभेमध्ये मला बोलून त्या ठिकाणी जाहीर सभेमध्ये माझं नाव डिक्लेअर केलेलं आहे आणि साहेबांनी जी माझ्यावरती जबाबदारी दिलेली आहे मावळ लोकसभा मतदारसंघाची, तर मला असं वाटतं मी निश्चितच म्हणजे शंभर टक्के हा मतदारसंघ जो शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून या मतदारसंघाला बघितलं जातं आणि हा मतदारसंघ पुन्हा एकदा शिवसेनेचा खासदार म्हणून मी आदरणीय उद्धव साहेबांना हा मतदारसंघ परत देणार आहे.
खरं तर भाजप असेल किंवा शिंदे गट असेल यांच्याकडून अद्यापही उमेदवार ठरलेला आहे, मात्र भाजपच्या कमळाच्या चिन्हावरती उमेदवार लढणार असल्याचं बोललं जात आहे. किती आव्हानात्मक असेल हे?
नाही, मला असं वाटतं की उलट सोपं जाईल. ज्यावेळेस भाजपच्या चिन्हावर जर माणूस लढला तर आज भाजपच्या बाबतीमध्ये जी देशामध्ये सुप्त अशी लाट आहे की ती विरोधातली लाट आहे आणि ती लाट अशी आहे की सर्वसामान्य नागरिक हलालदीन झालेला आहे. तुम्ही जर बघितलं तर महागाई असेल, बेरोजगारी असेल, महिलांवरती होणारा अत्याचार असेल, असे अनेक प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. या सर्व प्रश्नांवरती आज या भाजपने दुर्लक्ष केलेलं आहे आणि देशामध्ये नागरिकांमध्ये असंतुष्टीची लाट आहे आणि त्याचा फायदा निश्चितच आम्हाला मिळेल अशी खात्री आहे.
मावळ लोकसभा मतदारसंघ हा खूप महत्वाचा मानला जातो, कारण तो मुंबईला जो आहे तो जवळपास जोडलेला आहे. अशा वेळी कुठले मुद्दे घेऊन तुम्ही नागरिकांपर्यंत, मतदारांपर्यंत जातात?
नाही, याच्यामध्ये जर प्रामुख्याने जर या मतदारसंघाची जर रचना बघितली तर हा रायगड जिल्हा आणि पुणे जिल्हा अशा दोन जिल्ह्यांमध्ये विभागलेला आहे. तीन मतदारसंघ रायगडमध्ये येतात आणि तीन मतदारसंघ पुणे जिल्ह्यात येतात. तर रायगड आणि पुणेचं सांगड घालतं म्हणजे जसं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरीला झालाय आणि राज्य रायगडला रायगडावरती त्या ठिकाणी राजधानी रायगड केलेली आहे. तर ह्या माध्यमातून निश्चितच हा मतदारसंघ अतिशय चांगल्या पद्धतीनं आहे आणि या मतदारसंघाचे जी काही रचना आहे त्या रचनेप्रमाणे तिथं नागरी सुविधा आणि तिथलं डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होतं. तर गेल्या दहा वर्षामध्ये कुठलंच असं एक एकही डेव्हलपमेंट या मतदारसंघामध्ये झालेलं नाही. म्हणजे जर साध्यात साधी जरी म्हटलं तर लोकलच्या फेऱ्या देखील अजून वाढल्या नाही. म्हणजे ज्यावेळेस आम्ही आंदोलन केलं आणि आंदोलन केल्यानंतर मग दोन फेऱ्या वाढल्या गेल्या.
आणि जवळपास सहा फेऱ्या अजून त्या ठिकाणी आहेत आणि खाली पनवेल ते नवी मुंबईपर्यंत या सुद्धा फेऱ्या वाढवायच्या. तिथल्या जो ट्रॅक आहे तो दोन चार पदरी ट्रॅक त्या ठिकाणी करायचा आहे. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत किंवा पर्यटकांना चालना देण्यासाठी या बाबतीमध्ये देखील कुठलेही अजून या मतदारसंघामध्ये ठोस असा निर्णय झालेला नाही. त्यामुळे नक्कीच ह्या मतदारसंघातील नागरिक या गद्दारांच्या बद्दल, भाजपच्या बद्दल नाराजी आहे.
तर एकूणच पाहू शकता की उमेदवारी ठरल्यानंतर sanjog waghere हे ऍक्टिव्ह दिसत आहेत आणि घराघरामध्ये जाऊन ते प्रचाराला त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि ते गद्दारांचा पराभव करू असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.